मादेकोप शाळेचे शिक्षक गुरव यांचा उद्या सत्कार. मोदेकोप, तालुका खानापूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेचे सहशिक्षक व जिल्हा व राष्ट्रीय आदर्श शिक्षक ज्योतिबा एस गुरव यांचा सेवानिवृत्तीनिमित्त उद्या बुधवार दिनांक 12 रोजी सकाळी 11 वाजता निरोप व सत्कार सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. परमपूज्य सुब्रमण्यम महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात होणाऱ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तुकाराम कुलम राहतील. आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते सत्कार होईल. यावेळी माजी आमदार अरविंद पाटील यांच्या हस्ते सरस्वती पूजन तर दीप प्रज्वलन जिल्हा भाजपा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, तालुका अध्यक्ष संजय कुबल, सेक्रेटरी गुंडू तोपिनकट्टी, माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण कारवेकर, राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार आबासाहेब दळवी, मीनाजी खराडे आदींच्या हस्ते होईल. कार्यक्रमाला बीईओ राजेश्री कुडची, समन्वयक अधिकारी AR Ambagi, Akshara दासोह अधिकारी महेश परीट व इतर मान्यवर उपस्थित राहतील. तरी कार्यक्रमाला सर्वांनी राहण्याचे उपस्थित आवाहन SDMC committee व शिक्षक वर्गाच्या वतीनं करण्यात आलंय.